नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. 3 ते 1 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. 3 ते 1 टिपके ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पूर्णपणे 7 टिपके ठेवायचं आहे बाहेरच्या बाजूला आणि बोटाच्या सहाय्याने थोडंसं आपल्याला बाहेरच्या बाजूला ओढून तयार करून घ्यायचं आहे. एक छान सुंदर आपला फुलं तयार झालेलं आहे आणि आता बघू शकाल किती सुंदर फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी बाहेरच्या बाजूला परत अजून एक बॉक्स तयार करून घेत आहे. अगदी छोटी बारीक रेष ओढून घ्यायचा आहे. बाहेरच्या बाजूला आपल्याला अजून एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यानंतर प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला चारी बाजूला एक एक टिपकं ठेवत आहे. थोडंसं मोठे टिपके ठेवायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथंसुद्धा आपल्याला 5 टिपके ठेवून एक फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूला आपण असंच प्रकारे फुलं तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता पूर्णपणे आपण 5 टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. ही इथंसुद्धा आपल्याला असंच प्रकारे बाहेरच्या बाजूला वडून फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. अगदी छोटी रांगोळी आहे, नाजूक रांगोळी आणि दिसायला खूप सुंदर देखणी रांगोळी आहे. तुम्हाला नक्की आवडेल आणि सोपी रांगोळी आहे. पटकन आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी छान सुंदर रांगोळी आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाचे एक टिपके ठेवलेला आहे आणि थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये सुद्धा बॉक्सच्या मध्ये आतमध्ये सुद्धा आपण पिवळा रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता चारी बाजूला, वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला आणि आजूबाजूला आपल्याला एक छोटंसं गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे आजूबाजूला दोन्ही बाजूला. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर सुद्धा आपण पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे आणि चारी बाजूला लाल आणि पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे चारी बाजूचं आपलं आणि अगदी छोटी रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? असंच प्रकारे आपल्याला अजून एक रांगोळी काढायचं आहे. 4 ते 2 टिपक्यांची रांगोळी ही सुद्धा खूप सुंदर आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला प्रत्येक टिपक्याला क्रॉसमध्ये थोडंसं रेष ओढून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही जोडून तयार करून घ्यायचं आणि ह्याच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा खूप सुंदर दिसतोय पूर्णपणे आपला डिझाईन तयार झाल्यानंतर तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. डार्क हिरवा रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा रंग कोणताही घेऊ शकता. मी हिरवा रंग घेतलेला आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि कोणती रांगोळी आवडली हे सुद्धा मला कमेंट करून कळवा. पहिली रांगोळी आवडली का दुसरी? आणि खूप सुंदर छोटी रांगोळी आहे आणि पटकन 2 मिनिटात तयार होणारी रांगोळी आहे. नक्की तुम्ही काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. दाराबाहेर काढण्यासाठी अगदी छोटीशी रांगोळी आहे आणि दररोज उठून अशा प्रकारे रांगोळी काढायला आपल्याला सोपं वाटतं. आणि आता ही सुद्धा तयार झालेला आहे आणि आता शेवटचे बॉक्ससुद्धा आपण तयार करून घेतलेला आहे.
चला आता ही पूर्णपणे आपला तयार झालेला आहे रंग भरून. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपण स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सेंटरमध्ये बॉक्समध्ये मी एक फुलं काढून घेत आहे पिवळ्या रंगाची आणि चारी बाजूला आपण असंच प्रकारे रंग भरून घ्यायचा आहे पिवळा रंग. आणि चला आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. वरच्या बाजूला दोन हाफ सर्कल केलेला आहे, खालच्या बाजूला त्रिअँगलचे शेप दिलेला आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? खूप सुंदर रांगोळी आहे. त्याच्यानंतर स्वस्तिकच्या वरच्या बाजूला मी चार रेष ओढून घेत आहे क्रॉसमध्ये पिवळ्या रंगाच्या घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. आणि चला आता चारी बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये बॉक्स आडवं रेष वडलेला आहे. त्याच्यावरच्या बाजूला तीन पाकळ्यांच्या फुलं काढून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये मी पांढरे रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूला आपण असंच प्रकारे पांढरे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर ह्याच्या आतमध्ये कोणताही रंग घेऊ शकता, कारण मी हिरवा आणि पांढरे रंग कॉम्बिनेशन चांगला दिसतोय, त्यामुळे मी व्हाईट कलर ठेवलेला आहे. आणि आता हे चारी बाजूचा आपण पांढरे रंग भरून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं फुलं. आणि आता ह्याच्यानंतर आपण आता तिन्ही फुलं काढून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला दोन क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे, एक छोटी आणि एक मोठी. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला आणि एक टिपके ठेवायचं आहे आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूचा आपला तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपला रेष ओढून तयार झालेला आहे आणि वरच्या बाजूला थोडंसं टिपक्या ठेवून छान तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर पिवळा रंगाच्या टिपके ठेवलेला आहे. कशी वाटली दोन्ही रांगोळी? आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा. Thank you. Bye.